पहिलीचे विद्यार्थ्यांचे जे काही अक्षरं, मुळाक्षरं, स्वरचिन्ह झालेले आहेत, त्याचं वाचन आमचे पहिलीचे विद्यार्थी करणार आहे. शुभ्रा, मागे सर. करणार आहेत सगळे? करणार आहेत का सगळे? मोठ्याने म्हणले तरच मी वाचन घेणार आहे. कोण कोण वाचणार आहेत? आता बघूयात आपण नेमकी त्यांची कोणती मुळाक्षरं झालेत आणि ते कोणती मुळाक्षरं कशा पद्धतीने वाचून दाखवणार आहेत ते सांगणार आहेत. स्वरचिन्ह सहित. आता पहा, चला वाचा. मग दुसरी वेलांटी कशी आहे बघा, वेलांटी बघा, कुणीकडून आहे वेलांटी? हा, दुसरी वेलांटी, नला वेलांटी, नला वेलांटी काय झालं? काय झालं? नी. आता फास्ट वाचायचे, चला मोठ्याने वाचा, म्हणा. छान, दात हलू नको ग, वाचा फास्ट. स स स म्हणा म्हणा. कुणाला येते बघा र, कुणाला येते बघा मोठ्याने बघा. न न न न न. छान. कोणती? हात करा, हात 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 करा, हात. हा चुकलंय तुझं. हात कोणता आहे बघा, म्हणा मग काय होतं? मला पहिली वेलांटी, मला पहिली वेलांटी काय होतं मग? मला पहिली वेलांटी. राजवीर लक्ष नाही तुझं. मी मला पहिली वेलांटी. अक्षर क, क. कोणती वेलांटी करा हाताने. पहिली वेलांटी काय झालं मग? की. छान. आता नीट बघायचं, नीट बघायचं. काय दिलंय? र ला काय दिलंय? र ला काना रा. छान. आता बघा अक्षर सांगा. मला काना करा ना मग, मला काना. चला अक्षर वाचा. ब. शाबास. चला अक्षर वाचा. ल ला काय दिलंय? चला करा. ल ला काना ला. बघा बरं अक्षर वाचा. अक्षर वाचायचं आधी फक्त र, फक्त अक्षर वाचा. आता कोणती वेलांटी दिली ती हाताने दाखवा. म्हणा पहिली वेलांटी. र ला पहिली वेलांटी दिल्यावर काय होतं मग? री. शाबास. अक्षर सांगा. र, र ला काय दिलं? करा पटकन. म्हणा मग र ला काना रा. चला अक्षर वाचा. घ. शाबास. चला अक्षर वाचा. अक्षर वाचा, अक्षर. नला काना. Very good. अक्षर वाचा.
घ. हाताने काना द्या आणि वाचा. घा. चला, अक्षर काय आहे? क. काना द्या हाताने आणि वाचा. पा. Very good. आता काय आहे हे सांगा. दुसरी वेलांटी. Very good. चला, अक्षर वाचा. काना द्या हाताने आणि वाचा. बा. करा ना मग काय. चला, अक्षर वाचा. आता त्याला वेलांटी द्या. काय झालं मग? सला दुसरी वेलांटी नाही, सी. बरोबर. चला वाचा. करा पहिली वेलांटी मग. शाबाश. आणि अक्षर काय आहे? द्या काना द्या त्याला. काय होतं मग? कला काना, कला काना. नीट विचार कर. कला काना का. तुमच्यासाठी जोरात टाळ्या. शाबाश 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 शाबाश. पहा, मुलांनी जेवढी काही मुळाक्षरं झालेली आहेत त्या मुळाक्षरांना अगदी छान स्वर छान प्रयत्न केला आहे आणि नुकतंच एक महिनाभरामध्ये त्यांची ही तयारी झालेली आहे. निश्चितच आमच्या मुलांना निश्चित आपण प्रेरणा देणार आहात आणि त्यांना शाबासकीसुद्धा घेतली आपण. आता घरी कोण कोण वाचणार हे? सगळे वाचणार? छान.